येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. रेल्वेचा शंभर वर्ष जुना पूल पाडणार आणि चोपन्न मीटर रोडही सुरू होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौक ते देगावकडे जाणारा एकशे तीन वर्ष जुना रेल्वेचा ब्रिज भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून डिसेंबर महिन्यात पाडला जाणार आहे. रेल्वेनं याबाबत Solapur महापालिकेला पत्र पाठवून पर्यायी रस्त्याची व्यवस्था करावी असं कळवलंय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी अडतीस कोटी रुपये खर्च करून नवीन ब्रिज बांधला जाणार आहे. मात्र रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे ये जा करण्यासाठी संभाजी महाराज चौकातून अवंतीनगर मार्गे चोपन्न मीटर रस्ता हा एकमेव पर्यायी रस्ता होऊ शकतो. या रस्त्याचं काम रखडलं होतं. आता रेल्वे ब्रिज पाडणार म्हटलं की महापालिकेचे अधिकारी खडबडून जागे झाले असून ज्या ठिकाणच्या सतरा झोपड्या पाडल्या तिथं दोनशे मीटर रस्ता करण्याचं काम वेगानं सुरू आहे. अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजचं काम एका बाजूनी बऱ्यापैकी झालं असलं तरी दुसऱ्या बाजूला धुम्मा नावाच्या व्यक्तीकडून महापालिकेकडे जागेची नुकसान भरपाई पैशाच्या स्वरूपात मागण्यात आली आहे. त्यामुळे पलीकडील बाजूस अद्याप काम होणं बाकी आहे. तरीही महापालिकेचे अधिकारी डिसेंबर महिन्यापासून हा चोपन्न मीटर रस्ता म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज चौकापासून अवंतीनगर मार्गे देगाव येथील सीएनएस हॉस्पिटल पर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करणार आहोत असं सांगतायत. सोलापुरातील उड्डाणपूल ज्याप्रमाणे गेल्या दहा वर्षांपासून चर्चेत आहे त्याचप्रमाणे हा चोपन्न मीटरच्या रस्त्याची अवस्था झाली आहे. आता किमान रेल्वेचा ब्रिज पाडणार म्हटल्यानंतर या कामाला गती येऊ लागली आहे. वास्तविक पाहता रेल्वे ब्रिज पाडण्यापूर्वी ट्रायल म्हणून पर्यायी रस्ते कसे आहेत याची चाचणी करण्यासाठी मॉक ड्रिल घेणं गरजेचं आहे, अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे. जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून Solapur शहरातील उमानगरीमध्ये राहणाऱ्या रंजना रमेश पवार या महिलेची एकवीस लाखांची फसवणूक. बार्शीतील राजकुमार थिटे विरुद्ध सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. Solapur महापालिकेनं अवंतीनगरमधील यशनगर इथं शेळगी नाल्याचं खोलीकरण करून रेल्वेच्या सहा कमानी इथं वक्राकार आकाराचा झालेला पाण्याचा मूळ प्रवाह जोडला. Solapur शहरातील सिद्धेश्वर साखर कारखाना टू एलईडी प्रकल्प, अत्याधुनिक डिस्टिलरी प्रकल्प बसवणार, यामुळे मळीचा वास येणार नाही. मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या माध्यमातून Solapur शहरातील उड्डाणपुलाचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार. रेल्वे पोस्ट या विभागांचा लवकरच जागेचा ताबा मिळणार.
Solapur झेडपीच्या वतीनं अंगणवाडी सेविकांचं तीन दिवसांचं प्रशिक्षण शिबिर पार पडलं.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजीची Solapur मुंबई विमानसेवा स्टार एअरकडून तर एकवीस नोव्हेंबर रोजीची Solapur गोवा विमानसेवा फ्लाय नाईन्टी वन कडून करण्यात आली रद्द. आधुनिक भारतीय शस्त्रास्त्र संशोधन ते निर्यात या विषयावर डीआरडीओचे शास्त्रज्ञ डॉक्टर काशीनाथ देवधर यांनी सोलापुरातील सरस्वती शाळेत केलं मार्गदर्शन. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली त्रिभाषा समिती एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील जिल्हा नियोजन समितीमध्ये सकाळी दहा वाजता घेणार बैठक. रतन टाटा Maharashtra राज्य कौशल्य विद्यापीठांकरिता तीनशे एकोणचाळीस पदांच्या निर्मितीला मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली मंजुरी. यामध्ये दोनशे बत्तीस शिक्षकांची तर एकशे सात शिक्षकेतर पदांची मिळाली मान्यता. आज पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकनाथ शिंदे वगळता शिवसेनेच्या मंत्र्यांनी बैठकीवर टाकला बहिष्कार.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भूम परांडा नगरपालिका निवडणुकीमध्ये आमदार तानाजी सावंत विरुद्ध सारे विरोधक एकवटले. यामध्ये भाजप नेतेही झाले सहभागी. राज्यभरातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींमध्ये आज झाली छाननी प्रक्रिया. दोन डिसेंबर रोजी होणार मतदान तर तीन डिसेंबर रोजी लागणार निकाल.
दिल्लीमध्ये चार जिल्हा न्यायालयात बॉम्ब ठेवल्याची धमकी, दोन तासात सर्व न्यायालयं झाली बंद. नक्षलवादी कमांडरपैकी एक समजला जाणारा माधवी हिडमा याला छत्तीसगड आंध्र प्रदेश सीमेवर झालेल्या चकमकीत केलं ठार. सव्वीसहून अधिक मोठ्या नक्षलवादी हल्ल्यांचा सूत्रधार आहे हिडमा. गुड्डापूर इथं होणाऱ्या धानम्मा देवीच्या यात्रेच्या अनुषंगानं Solapur शहरालगत असलेल्या विजापूर रोडवरील धानम्मा देवी मंदिरात गुरुवारी होणार दीपोत्सव, विविध कार्यक्रमांचं आयोजन.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
मोहोळचे आमदार राजू खरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी अनगरमधील राजन पाटलांची दहशत मोडून काढण्याची केली भाषा. मन शुद्ध नसेल तर बिस्लरी ही गटार वाटेल. मनसे सोडल्यानंतर प्रकाश महाजनांची राज ठाकरेंवर पहिली टीका. ईव्हीएमचा घोळ झाला नाही तर आम्ही नक्की जिंकू, बच्चू कडू यांची प्रतिक्रिया. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद निलंबित करण्याच्या Maharashtra आणि गोवा यांनी दिलेल्या निर्णयावर बार काउन्सिल ऑफ इंडियाकडून स्थगिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.